नमस्कार. गुरुवारच्या ट्रेडिंग सत्रात सकाळच्या व्यवहारात शेअर बाजारांमध्ये मोठी घसरण दिसून आली. सेन्सेक्स जवळपास 600 अंकांनी तर निफ्टी 100 अंकांनी घसरला होता. मात्र खालच्या पातळीवरून बाजारात खरेदी झाल्याने तेजी दिसून आली. निफ्टीने दिवसाच्या निचांकी स्तरावरून 375 अंकांची वाढ पाहिली तर सेन्सेक्समध्ये 1150 अंकांपेक्षा जास्त वाढ झाली. व्यवहारांती सेन्सेक्स 535 अंकांच्या उसळीसह 73,158 अंकांवर तर निफ्टी 162 अंकांनी वाढून 22,217 अंकांवर बंद झाला. निफ्टीने पुन्हा एकदा 22,252 अंकांचा विक्रमी उच्चांक गाठला होता. सेन्सेक्समधील 30 शेअर्सपैकी 21 शेअर्स वाढले तर 9 शेअर्स घसरले. निफ्टीच्या 50 शेअर्सपैकी 36 शेअर्स वाढीसह आणि 14 शेअर घसरणीसह बंद झाले. बजाज ऑटो लिमिटेड. गुरुवारी कंपनीचे शेअर्स 3.43% वाढले आणि 8,515 रुपयांवर बंद झाले. कंपनीने एक्सचेंजेसला सांगितले की त्यांनी युलू बाईक्समध्ये 45.75 कोटी रुपयांची गुंतवणूक केली आहे. युलू बाईक्समधील भागीदारी 18.8% वाढली आहे. गोदरेज प्रॉपर्टीज लिमिटेड. मुंबई हायकोर्टाने कंपनीच्या बाजूने निकाल दिलाय. सिडकोने जमीन वाटप रद्द केल्याप्रकरणी कंपनीच्या बाजूने निर्णय आलाय. गुरुवारी कंपनीचे शेअर्स 2% वाढीसह 2,391 रुपयांवर बंद झाले होते. बंधन बँक लिमिटेड. कंपनीने एक्सचेंजेसला सांगितले की राजीव मंत्री यांची मुख्य वित्तीय अधिकारी नियुक्ती करण्यात आली आहे. गुरुवारी कंपनीचे शेअर्स 1.5% वाढून 203 रुपयांवर बंद झाले. Vodafone idea. कंपनीने एक्सचेंजेसला दिलेल्या माहितीमध्ये म्हटले आहे की वोडाफोन आयडियाच्या संचालक मंडळाची बैठक 27 फेब्रुवारीला होणार आहे. या बैठकीत कंपनीचे मंडळ निधी उभारणीच्या सर्व प्रस्तावांवर विचार करेल. यामध्ये rights issue, public offer, private placement, preferential allotment, QIP किंवा इतर तत्सम मार्गांचा समावेश असेल. मंडळ यापैकी कोणत्याही एका मार्गाने किंवा एकापेक्षा जास्त मार्गाने एकापेक्षा जास्त हप्त्यांमध्ये निधी उभारण्याचा विचार करू शकते. गुरुवारी वोडाफोनचे अतिरिक्त संचालक कुमार मंगलम बिर्ला यांनी वोडाफोनसाठी नवीन गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी प्रयत्न केले जात असल्याचे सांगितले आणि त्यांनी स्पष्ट केले की कंपनी व्यवसायात कायम राहील आणि वोडाफोनला पुन्हा रुळावर आणण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत असल्याचेही त्यांनी सांगितले. गुरुवारी वोडाफोन आयडियाच्या शेअरमध्ये मोठी वाढ झाली आहे. व्यवहाराच्या शेवटी शेअर 6% वाढीसह 16.28 रुपयांवर बंद झाला. स्टॉकची वर्षातील सर्वोच्च पातळी 18.42 आहे आणि किमान पातळी 5.7 आहे. ग्रासिमने बिर्ला ओपस ब्रँड अंतर्गत नवीन पेंट व्यवसाय सुरू केला आहे. आदित्य बिर्ला समूहाचा ग्रासिम, जो दीर्घकाळापासून तयारी करत होता, आज गुरुवारी 22 फेब्रुवारी 2024 रोजी पेंट व्यवसायात उतरला आहे. कंपनीने आपला पहिला प्लांट सुरू केला आहे. यासोबतच कंपनी पुढील एका वर्षात आणखी 3 प्लांट सुरू करणार आहे.
पानिपतमधील नवीन प्लांटच्या उद्घाटनप्रसंगी आदित्य बिर्ला समूहाचे अध्यक्ष कुमार मंगलम बिर्ला म्हणाले की त्यांचा व्यवसाय पुढील 3 वर्षात नफ्यात परत येईल. ते म्हणाले की 3 वर्षानंतर या व्यवसायाचे उत्पन्न 10,000 कोटींच्या पुढे जाईल. बिर्ला यांनी हे वक्तव्य ग्रासिमच्या पेंट बिझनेसच्या लॉन्चिंगच्या वेळी केले आहे. ग्रासिमने त्याच्या पेंट ब्रँडला बिर्ला ओपस असे नाव दिले आहे. देशातील सर्वात मोठी FII म्हणजेच फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर सिंगापूर सरकारने भारतीय शेअर बाजारात लक्षणीय गुंतवणूक केली आहे. बाजारात सध्या सुरू असलेल्या तेजीच्या पार्श्वभूमीवर या गुंतवणूकदाराने आणखी अनेक नवीन शेअर्स खरेदी केले आहेत. त्याचबरोबर त्याचे अनेक स्टॉक्समध्ये आपली हिस्सेदारी वाढवली आहे. ईटीच्या बातमीनुसार सध्या सिंगापूर सरकारची एकूण 50 शेअर्समध्ये गुंतवणूक आहे, ज्याचे बाजार मूल्य 2 लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. डिसेंबर तिमाहीत 8 स्टॉक्समध्ये नवीन गुंतवणूक करण्यात आली आहे. यामध्ये झोमॅटो आणि बजाज ऑटोसारख्या स्टॉक्सचा समावेश आहे. डिसेंबर अखेरीपर्यंतच्या आकडेवारीनुसार सिंगापूर सरकारने Bajaj Auto, NTPC, Tata Consumer Products, UltraTech Cements, ICICI Prudential Life, Zomato, Digi Drive Distributors, Samhi Hotels यामध्ये नवीन गुंतवणूक केली आहे. Dividend stocks. Dividend देणाऱ्या कंपन्यांची यादी एक्सचेंजेसवर आली आहे. त्यापैकी एका कंपनीने तर 205 रुपयांचा मोठा डिव्हिडंडही दिला आहे. तर त्या कंपन्यांची नावे आणि त्यांनी जाहीर केलेला किंवा दिलेला डिव्हिडंड पाहूयात. एजिस लॉजिस्टिक लिमिटेड प्रति शेअर 2 रुपये डिव्हिडंड. भारत फोर्ज लिमिटेड प्रति शेअर 2.5 रुपये डिव्हिडंड. BLS international services प्रति शेअर 0.50 रुपये डिव्हिडंड. बॉश लिमिटेड प्रति शेअर 205 रुपये डिव्हिडंड. कॅन्टॅबिल रिटेल इंडिया लिमिटेड प्रति शेअर 0.40 रुपये डिव्हिडंड. कॅरियर पॉईंट लिमिटेड प्रति शेअर 1 रुपये डिव्हिडंड. डायनॅमिक टेक्नॉलॉजीज प्रति शेअर 5 रुपये डिव्हिडंड. ग्रेटेक्स कॉर्पोरेट सर्व्हिसेस लिमिटेड प्रति शेअर 0.30 रुपये dividend. Garden Reach Ship Builders and Engineers Limited प्रति शेअर 7.92 रुपये डिव्हिडंड. इंडिया निपॉन इलेक्ट्रिकल्स लिमिटेड प्रति शेअर 10.25 रुपये डिव्हिडंड. किर्लोस्कर ऑइल इंजिन्स लिमिटेड प्रति शेअर 2.5 रुपये dividend. National aluminium company limited प्रति शेअर 2 रुपये dividend. Sun TV network limited प्रति शेअर 2.5 रुपये डिव्हिडंड. रेल विकास निगम लिमिटेड RVNL कंपनीने मध्य प्रदेशातील एका प्रकल्पासाठी बोली जिंकल्याची माहिती दिली आहे. ही माहिती बाजार बंद झाल्यानंतर आली आहे. त्यामुळे शुक्रवारच्या ट्रेडिंग सत्रात या स्टॉकवर ॲक्शन दिसून येईल. RVNL company आणि सालासर टेक्नो इंजिनिअरिंग लिमिटेड यांच्यातील joint venture Madhya Pradesh power transmission कंपनीने ट्रान्समिशन लाईनसाठी बोली लावली होती. त्यानुसार या प्रकल्पांतर्गत पूर्व मध्य प्रदेशात 132 किलोवॅट आणि 220 किलोवॅट ट्रान्समिशन लाईन बांधण्यात येणार आहेत. हा संपूर्ण प्रकल्प 174 कोटी रुपयांचा आहे आणि अटींनुसार ते 18 महिन्यात पूर्ण करायचे आहे. या संयुक्त उपक्रमात RVNLची हिस्सेदारी 51% इतकी आहे.
कंपनीचा नफा गेल्या वर्षीच्या तुलनेत 6.2% घसरून 382.4 कोटी रुपये झाला आहे, तर विक्री 6.4% घसरून 4,689 कोटी रुपये झाली आहे. त्याचवेळी एबिटा सुमारे 4% वाढून 576.8 कोटी रुपये झाला आहे. हा शेअर गुंतवणूकदारांसाठी बहुगुणी ठरला आहे. मात्र निकालानंतर शेअरमध्ये काहीसा दबाव दिसून आलाय. गेल्या एका महिन्यात स्टॉक 18% अधिक घसरला आहे. तर या घसरणीनंतरही स्टॉकचा एका महिन्याचा परतावा 58% इतका आहे आणि एका वर्षाचा परतावा 319% इतका आहे. या स्टॉकने 3 वर्षात 777% इतका परतावा दिला आहे.